नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज नीरा नदीवरील दत्तघाट येथे संत निरंकारी मंडळातर्फे स्वच्छता अभियान, नीरा नदी स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम सुरू झाला आहे. आणि असं असताना 27 जिल्हे आणि 900 ठिकाणी संत निरंकारी मंडळाचा हा स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम, एक स्तुत्य उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. आणि त्याबद्दल जे सरकारचं धोरण आहे की नदी बचाव आणि नदी स्वच्छता अभियान, तर याच्यात त्यांचा एक मोठा सिंहाचा वाटा आहे. धन्यवाद.
सातसंगजी प्रेमाने बोला धन निरंकार. सातसंगजी आज आपण सर्वजण संत निरंकारी मिशन मंडळाच्या मार्फत आज आपण इथे जमलेलो आहोत नीरा दत्तघाट या ठिकाणी. सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराज यांच्या शिकवणीनुसार सातसंगजी अमृत जल सातसंगजी महोत्सव आज आपण इथे साजरा करत आहोत. हा सातसंगजी महोत्सव 1500 या ठिकाणी आणि 27 राज्यामध्ये सातसंगजी चालू आहे. याचा उद्देश फक्त एकच आहे की सातसंगजी स्वच्छ जल असावं. जर जल स्वच्छ असेल तर आपलं मनही स्वच्छ राहणार आहे. सातसंगजी जसं अध्यात्मामध्ये शिकवलं जातं की सातसंगजी स्वच्छ मन असलं तर सातसंगजी सगळ्या गोष्टी स्वच्छ होऊन राहतील. त्याचप्रमाणे फक्त सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या सातसंगजी आदेशानुसार आज हा ठिकाणी हा प्रोग्राम सातसंगजी होत आहे की सातसंगजी या ठिकाणी फलटण, खंडाळा, बारामती या ठिकाणीतील सातसंगजी भाविक इथे उपस्थित आहे. आणि तुम्ही सातसंगजी बघू शकता की जे पाण्यामध्ये सातसंगजी जे घाण होता, कचरा होता, तो सर्व संत महात्म्यांनी सातसंगजी बाजूला काढून तुम्ही हे रूप बघू शकता सातसंगजी.
समयाचे वर्तमान सुदीक्षा माताजी यांच्या आशीर्वादाने आज सातारा झोन नंदकुमार जांभळे यांच्या आदेश आम्ही सध्या निरा, नी म्हणजे निरा, राहा म्हणजे राहणारी या जलस्वच्छ करण्यासाठी संतांची मांदियाळी ह्या ठिकाणी आलेली आहे. आणि जल स्वच्छ म्हणजे ज म्हणजे जल, ल म्हणजे मनातला मळ. जेव्हा जल स्वच्छ होतं तसं मनातलं मनही काढणं फार अत्यंत गरजेचं आहे आणि आवश्यकता आहे. आणि माताजींनी जनसेवा सांगितले, परोपकारासाठी झडणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर वर्षातून इथे वारंवार सेवा होत जातात. स्वच्छ अभियंता सातसंग स्वच्छ म्हणजे नुसतं बोलणं स्वच्छ नाही, आचरण स्वच्छ होणे, मनाने स्वच्छ होणे, विचाराने स्वच्छ होणे. आणि जेव्हा हे स्वच्छ विचार होतात तेव्हा सातसंगजी आपल्या आचार विचारामध्ये, कर्मकांडमध्ये भक्तीचा प्रयास वाढतो. सद्गुरू मातांच्या कृपेने हे पुऱ्या भारतामध्ये सातसंग स्वच्छता अभियंता जलमन आणि मन स्वच्छ याचा प्रयास वारंवार चालू राहणार आहे. आणि हे सद्गुरू माताजी आमच्या संत मांदियाळीला अशी शक्ती दे, तनाने शक्ती दे, मनाने शक्ती दे, धनाने शक्ती दे, दास अधिक शब्दाचा सारा नाही गेला हीच तुझ्या चरणी हरदास प्रार्थना करून आणि समोर सातसंगजी आमचे ग्रामपंचायत अध्यक्ष महेश जेधे हे यांनी पण आम्हाला खूप सुंदर असा प्रतिसाद दिला आहे. खूप सुंदर आणि स्वतः प्रत्यक्ष अध्यक्ष असून या रूपाकडे ह्या पदाकडे न पाहता त्यांनी प्रत्यक्ष तनाने सेवा केली आहे. आणि हीच त्यांच्या चरणी प्रार्थना.
सत्संगजी या ठिकाणी नीरा ग्रामपंचायत, लोणंद ग्रामपंचायत व नीरा पंचक्रोशी, लोणंद पंचक्रोशी येथील सर्व संत निरंकारी महात्मे मंडळ या ठिकाणी संपूर्ण भारत देशामध्ये स्वच्छता अभियान राबवत आहे. त्या ठिकाणी जल स्वच्छ करून कचरा हाती झाडू घेऊन सर्व स्वच्छ अभियान राबवत आहे. या जसं तन मन धनापासून सर्व निरंकारी मंडळ या ठिकाणी स्वच्छतेचं अभियान राबवत आहे. खरं भारत मातेला हीच आवश्यकता आहे. या माध्यमातून का होईना संत निरंकारी महात्मांशी इतर संसारिक लोक जोडले तरी अज्ञानातून ज्ञानाकडे एक पाऊलवाट चालू होईल आणि या ठिकाणी स्वच्छता अभियानाच्या अंतर्गत खूप चांगला संदेश भारत देशात नव्हे तर जगापर्यंत जाईल एवढं सांगतो. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व संत निरंकारी मंडळ तसंच इतर सर्व समाजातील कार्यक्षेत्रातील पत्रकार बंधू आमचे आदरणीय सुभाषदादा जेधे, समाजसेवक मोरे यांचं देखील या ठिकाणी वेळोवेळी योगदान नेहमी असतं. असंच सहकार्य राबावं आणि इथून पुढं निरा ही निरंकारी व्हावं एवढीच सद्गुरुचरणी प्रार्थना.
आज निरा दत्तघाट या ठिकाणी सर्व संत महात्मे या सेवेसाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर स्वच्छ जल स्वच्छ मन अशी संकल्पना निरंकारी मंडळाच्या माध्यमातून येथे राबवली आहे. तर सर्वांना कोटी कोटी धन निरंकार.
सातसंगजी प्रेमाने बोला. सातसंगजी आज 25 फेब्रुवारी सातसंगजी आज आपण सर्वजण इथे निरा दत्त घाट या ठिकाणी सातसंगजी जमलेले आहोत. संत निरंकारी मिशन आणि संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन यांच्या माध्यमातून आज सातसंगजी स्वच्छ जल आणि स्वच्छ मन याचा अमृत महोत्सव आपण सगळेजण इथे सातसंगजी साजरे करत आहोत. सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराज यांच्या अनुषंगाने सातसंगजी आणि सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या सातसंगजी विचाराने आपण सर्वजण सातसंगजी इथे स्वच्छ जल आणि स्वच्छ मन याचा उपक्रम साजवत आहोत. आज आपण सातसंगजी या ठिकाणी पाहिलं की ज्यावेळेस आपण इथे आलो होतो सातसंगजी, त्यावेळेस पाण्यामध्ये बघितलं तर खूप सारे सातसंगाची कचरा होता. तर सर्व संत महात्म्यांनी तो कचरा बाहेर काढला आणि सातसंगजी या मिशनच्या माध्यमातून फक्त आणि फक्त आपल्याला एकच संदेश द्यायचा आहे की सातसंगजी जर आपलं मन स्वच्छ असेल, जल स्वच्छ असेल तर सातसंगजी ऑब्व्हियसली आपलं मनही स्वच्छ असेल. तेच अध्यात्माच्या सातसंगाची अनुषंगाने सद्गुरू माताजींच्या आशीर्वादाने आणि कृपा आशीर्वादाने सातसंगजी आपण आज सर्वजण इथे आपल्या सगळ्यांना सेवेचा मौका भेटला. मिशनच्या माध्यमातून सातसंगजी हा संदेश जगापर्यंत पोहोचवायचा आहे की सातसंगजी तुम्ही सातसंगजी जर जलाची काळजी घेतली तर सातसंगजी आपणही आता रोगराईपासून सातसंगजी वंचित राहू सातसंगजी. तर हा संदेश या मिशनच्या माध्यमातून आणि सद्गुरू माताजींच्या आशीर्वादाने आपण इथे देत आहोत सातसंगजी. प्रेमाने बोला. सद्गुरु माता सुदीक्षा सविंदर हरदेवजी महाराज की जय. निरंकारी राजमाता गुरुबचन अवतार की जय. प्रेमाने बोला धन निरंकार जी.
आज पुरंदर तालुक्यातील निरा शिवतक्रार गावालगत असणारी निरा नदीसाठी धन निरंकार मिशन हे आज स्वच्छता अभियानासाठी या गावात आलं. मी गावातर्फे सर्व निरंकारी मिशनचं आभार मानतो. त्यांनी जे स्वच्छता केली आहे, सुंदर स्वच्छता केलेली आहे. जसं संत निरंकारी मिशनमध्ये अध्यात्म आणि विज्ञान ह्या दोन्हीही गोष्टींचा हरदेव सिंग महाराजांनी सांगड घालून खऱ्या अर्थाने सर्व भाविक माझ्या माता भगिनी यांना नदी स्वच्छता अभियानाचा लाभ मिळवून दिला. ते हरदेव सिंग महाराज यांचंही मी इथं धन्यवाद मानतो. त्यांनी जी त्यांची साधू संतांची टीम तयार केली आहे, खऱ्या अर्थाने त्यांना विज्ञान आणि अध्यात्म ह्या दोन्ही गोष्टींची त्यांनी खऱ्या अर्थाने काळाची गरज ओळखून सांगड घातलेली आहे. त्यांचे रक्तदानाचेही शिबिर असतात, मुंबईमध्ये मोठमोठे कार्यक्रमही त्यांचे होत असतात हरदेव सिंग महाराज बाबांचे. आणि खऱ्या अर्थाने जर अध्यात्माची परिभाषा त्यांनी सांगितली असेल तर निर्गुण निराकार हा परमेश्वर आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला निरा नदी असेल किंवा वातावरण असेल, पर्यावरण असेल, हे सांभाळलं पाहिजे. तरी मी माझ्या गावातील नागरिकांना विनंती करतो की त्यांनी या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी इथं येऊन जे स्वच्छता अभियान राबवले, आता कमीत कमी कचरा तरी करू नका, प्लॅस्टिकच्या बॅगा टाकू नका, कुठंतरी स्वच्छता ठेवा आणि हाच संदेश निरंकारी मिशनचा अख्ख्या गावाने घ्यावा एवढीच विनंती. धन्यवाद.
1500 सिटीमध्ये चालू आहे.